नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वात आपल्या गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे 26 डिसेंबरचे महत्त्वाचे 20 प्रश्न. मित्रांनो, आपण जो काही उपक्रम सुरू केला आहे हा एकमेव उद्देश आहे करंट अफेअर, हा चालू घडामोडी हा एक कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे त्यासाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, पहिल्या प्रश्नापासून 20 प्रश्नापर्यंत पाहत जा. एखादा प्रश्न रिपीट होऊ शकतो, जेणेकरून तो काही इम्पॉर्टंट पार्ट असू शकतो. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा महत्त्वाचा भाग. आज कालचा प्रश्न होता, भारतातील पहिले वनविद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होणार आहे? याचं उत्तर होतं उत्तर प्रदेशमध्ये स्थापन होणार आहे. पहिला प्रश्न, रिस्पॉन्ड बास्केट 25 ची सुरुवात कोणी केली आहे? ठीक आहे, तर ऑब्व्हियसली इस्रोने ती केलेली आहे. बघूया आपण डिटेल पाहूया मित्रांनो की भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो 15 ऑगस्ट 1969 स्थापना, मुख्यालय पाहायला गेलं बंगळूर, कर्नाटका, आणि पूर्वीचे नाव इनकोस्पार म्हणजे Indian National Committee for Space Research. संस्थापक विक्रम साराभाई, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक मानले जातात. ओके, दुसरा प्रश्न मित्र हो, भारत आणि कोणत्या देशाने मुक्त व्यापार करार FTA ची चर्चा पूर्ण केली? ऑब्व्हियसली तो देश आहे न्यूझीलंड देशामध्ये ही चर्चा पूर्ण झालेली आहे. कोणत्या देशात? न्यूझीलंड देशात. न्यूझीलंडची राजधानी वेलिंग्टन, राजा चार्ल्स तृतीय, पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन, प्रमुख जमाती युरोपियन व माओरी. टोपण नाव आजही या देशाचं किवी असं म्हटलं जातं. तिसरा प्रश्न, पहिल्यांदा पॉलिमर वन रिअल नोट कोणत्या देशाने जारी केली आहे? बघा, पॉलिमर वन रियाल नोट तर ऑब्व्हियसली ओमान या देशाने आता सध्या जारी केली आहे. ठीक आहे, पॉइंट खूप महत्वाचा आहे. चौथा प्रश्न, अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या नव्या युद्धनौका वर्गाची घोषणा केली आहे? पॉइंट खूप महत्वाचा आहे, तर त्यांच्या नावानेच आहे तो ट्रम्प क्लास या नावाने सुरू केलेला आहे. ठीक आहे, ट्रम्प क्लास. पुढे पाचवा प्रश्न, SLBC चे पूर्वीचे रेडिओ सिलोनची स्थापना कधी झाली? तर ऑब्व्हियसली 1925 मध्ये स्थापना झाली. श्रीलंका ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन 100 वर्ष पूर्ण, पूर्वीचे नाव रेडिओ सिलोन, सुरुवात 16 डिसेंबर 25 कोलंबो रेडिओ म्हणून, आशियातील पहिले रेडिओ स्टेशन, संस्थापक एडवर्ड हार्पर. भारतात प्रचंड लोकप्रिय कार्यक्रम बिनाका गीतामाला हा खूप प्रचंड लोकप्रिय कार्यक्रम झाला होता या चॅनलवरती, लक्षात ठेवा. सुप्रसिद्ध उद्घोषक अमानी सयानी, भाइयो और बहनो हा शब्द भारतीय उपखंडात अत्यंत लोकप्रिय ठरला, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे सहावा प्रश्न, डिसेंबर 25 मध्ये भारत आणि ओमान यांच्यात कोणत्या प्रकारचा व्यापार करार झालेला आहे? हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे, कोणत्या प्रकारचा झाला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तो आपल्याला उत्तर माहीत असणं मित्र हो खूप आवश्यक आहे. आता कोणत्या प्रकारचा करार झालेला आहे आपल्याला असा विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो, असे काही प्रश्न पडू शकतात जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता सुद्धा आलं पाहिजे. ठीक आहे, आपण पाहूया याचं उत्तर. बघा प्रश्न काय आहे, याचं उत्तर आहे comprehensive economic partnership agreement, option number 3 हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा पॉइंट खूप महत्वाचा आहे, CAPA असं त्याला म्हणता येईल. पुढे सातवा प्रश्न, मेरियम वेबस्टर शब्दकोशाने 25 साठी वर्षातील सर्वोत्तम शब्द वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द घोषित केलेला आहे? असा एक प्रश्न विचारलाय, कोणता शब्द घोषित केलेला आहे? तर उत्तर आहे स्लोप, SLOP या शब्द घोषित केलेला आहे. कोण केलाय? मेरियम वेबस्टर शब्दकोशाने 2025 साठी. पुढे आठवा प्रश्न, 2025च्या राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन पण 24 डिसेंबरला असतो आणि जागतिक ग्राहक हक्क दिन 25 मार्च रोजी असतो. तर थीम बाबत खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणतं थीम बरोबर आहे 2025 साठी मित्रांनो लक्षात असू दे. तर याचं उत्तर जर पाहायला गेलं तर थीम विचारलेली आहे आपल्याला, ह्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. बघा मित्रांनो, राष्ट्रीय ग्राहक दिन 24 डिसेंबर असतो, त्याचं थीम आहे राष्ट्रीय डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम आणि जलद निवारण आहे. आणि जागतिक लेवल पाहायला गेलं 15 मार्चला जागतिक ग्राहक दिन असतो, त्याचं आहे शाश्वत जीवनशैलीकडे न्याय संक्रमण ग्राहक हक्क. पुढे नववा प्रश्न, 700 अब्ज डॉलरची निव्वळ संपत्ती गाठणारे जगातील पहिले व्यक्ती कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न खूप सुंदर आहे, आपल्याला प्रश्न विचारलाय कोण आहेत 700 अब्ज निव्वळ संपत्ती गाठणारे जगातील पहिले व्यक्ती. जर आपण पाहायला गेलं ऑब्विसली कोण असतील, एलन मस्क हे आहेत, लक्षात ठेवा. कोण आहेत? Elon Musk. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, फ्रान्सचा शेवाले the लोद्र the आत्र डी लेटर्स सन्मान कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे रवी DC यांना मिळालेला आहे. इतर काही पुरस्कार पाहूया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 25 बानू मुश्ताक, लक्षात ठेवा. पेन पिंटर पुरस्कार 25 लीला अबुलेला. पेन ट्रान्सलेटर अवॉर्ड 25 गीतांजली श्री. बुकर पुरस्कार 24 सामंता हार्वे. ज्ञानपीठ पुरस्कार 24 59वा विनोद कुमार शुक्ला, आताच त्यांचं निधन झालं. व्यास सन्मान 24 सूर्यकांत त्रिपाठी निराला. सरस्वती सन्मान 24 साधू भद्राश दास. लक्षात ठेवा, काही महत्त्वाचे पुरस्कार घेण्याचं आपण काम केलेलं आहे ते. पुढे 11वा प्रश्न मित्र हो, 2024 मध्ये सर्वाधिक 260 डोपिंग उल्लंघन करणारे खेळाडू कोणत्या देशाचे असलेले वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या अहवालात नमूद झाले? तर उत्तर आहे आपल्या देश भारताचे जास्तीत जास्त डोपिंग करणारे खेळाडू भेटलेले आहेत. 12वा प्रश्न मित्रांनो है ना, Bhasha matters the state of the education report for India 25चा अहवाल कोणी प्रकाशित केलेला आहे? ऑब्विसली युनेस्कोने तो प्रकाशित केलेला आहे. 13वा प्रश्न मित्र हो, ग्रामीण व दुर्गम भागासाठी स्वदेशी दूरसंचार तंत्रज्ञान विकासासाठी कोणती योजना आहे? ऑब्विसली TTDF. आता TTDF चा फुल नेम काय हा सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर उत्तर आहे याचं, ठीक आहे, टेलिकॉम टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट फंड हे त्याचं फुल नेम आहे. काय नाव आहे याचं? टेलिकॉम टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट फंड, लक्षात ठेवा. 14वा प्रश्न है ना, टेरिटोरियल आर्मीमध्ये है ना, टेरिटोरियल आर्मीमध्ये पहिली महिला लेफ्टनंट बनलेली सई जाधव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची आहे? तर उत्तर आहे त्याचं कोल्हापूर जिल्ह्याची आहे. पुढे 15वा प्रश्न, साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलन गीतांचे लोकार्पण कोणी केले आहे? तर कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी केलेलं आहे. कोण? कवी डॉक्टर विठ्ठल वाघ. नेक्स्ट 16वा प्रश्न, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार 25 गट 1 मध्ये प्रथम पुरस्कार कोणत्या राज्याला मिळालेला आहे? आपण जर पाहायला गेलं तर तो आंध्र प्रदेश राज्याला मिळालेला आहे. ठीक आहे. पुढे 17वा प्रश्न, भारतातील पहिले जेनझी पोस्ट ऑफिस कुठे सुरू करण्यात आलेले आहे? तर एम्स विजयपूर जम्मू काश्मीरमध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. 18वा प्रश्न मित्र हो पाहतोय, December 25 मध्ये वेरूळ लेणी आणि पेट्रो या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये ट्विनिंग करार भारत आणि कोणत्या देशात झालेला आहे? तर उत्तर आहे जॉर्डन देशात झालेला आहे. पुढं 19वा प्रश्न मित्र हो, कवच प्रणाली संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर ते विधान आहे स्वदेशी स्वयंचलित ट्रेन प्रोटेक्शन ATP प्रणाली. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. मित्रांनो, आपण जो काही पाठ घेतो तो परिपूर्ण एक प्रयत्न असतो की करंट अफेअर हा भाग परीक्षेला जास्तीत जास्त मिळावा. आणि आणखी त्याच्यामध्ये खासियत म्हणायला हरकत नाही की आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. प्लस आपण सगळा हा पॉईंट आपण हाताने लिहिला तर आपल्याला खूप काही याचा उपयोग होईल. ठीक आहे, लक्षात असू दे. आणि मी आणखी एक डिसेंबर महिन्याचे संपूर्ण करंट अफेअर One liner हे 31 डिसेंबरला मी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत आहे, त्याचाही फायदा आपण सर्वांनी घ्यावा. ठीक आहे, 20वा प्रश्न, हेनली अँड पार्टनर्स है ना, अल्फा जिओच्या अहवालानुसार 25 मध्ये गुंतवणूकदारांसाठी सर्वात मजबूत देश कोणता ठरला आहे? याचं नाव आहे स्वित्झर्लंड देश ठरलेला आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, 2026 मध्ये ब्रिक्स संघटनेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? ऑप्शन आहे ब्राझील, रशिया, भारत, चीन. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.